नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
चंद्रपूरात राज्यव्यापी संपातर्गत आरोग्यमित्र कर्मचाऱ्यांचे धरणे आंदोलन. धरणे आंदोलनाचा आज चौथा दिवस. शासनाने अद्याप आंदोलनाची दखल घेतली नाही. महाराष्ट्र आरोग्यमित्र कर्मचारी संघटनाचे वतीने चंद्रपूर येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेल्या 3 दिवसांपासून आपल्या रास्त मागण्यांसाठी राज्यव्यापी धरणे आंदोलन सुरू असून आज या आंदोलनाचा चौथा दिवस असल्याचे आंदोलनकर्त्यांनी या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. आरोग्य मित्रांना दरमहा 26,000 रुपये देण्यात यावे व किमान वेतन कायद्यानुसार स्पेशल अलाउन्स व महागाई भत्ता देण्यात यावा, वेतनात दरवर्षी 10% वाढ करण्यात यावी, याशिवाय अन्य 11 मागण्यांसाठी राज्यातील 1600 आरोग्यमित्र धरणे आंदोलनात उतरले आहेत. चंद्रपूर येथील आंदोलनात प्रामुख्याने विशाल कानिदे, कैलाश रामटेके, अनिता अक्केवार, अमोल भोंग, शुभम रगडे, रुपेश दुर्वे, मनोज धोटे, गणेश वडसकर, अर्चना देवगडे, सपना सातपुते, राकेश रुयारकर उतरले आहेत. किरण साळवी, सुवर्ण भारत न्यूज प्रति.